शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा, नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकायचा आहे. कोणत्या शेतकऱ्याला हे नमोचा सातवा हप्ता मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता बघा, पी एम किसान योजनाचा हप्ता आता मिळालेल्या सर्व शेतकऱ्यांच्या आता नमो शेतकरी योजनाचा ही सातवा हप्ता मिळणार आहे. बघा, थोड्याच वेळात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पी एम किसान योजनाप्रमाणेच आता नमो शेतकरी योजनाचे सुद्धा हे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. आता ही माहिती समोर आल्याने आता शेतकरी खूप आनंद झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, उद्या बारा जिल्ह्यात आणि परवा या बारा जिल्ह्यात अशा तीन टप्प्यामध्ये हे नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता वाटला जाणार आहे. बघा, त्यामुळे आता राज्यातील शेतकरी आज खूप आनंद असणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनासोबतच आता नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता जमा ना झाल्यामुळे शेतकरी सरकारवर नाराज होते, परंतु आज शेतकरी आनंद होणार असल्याची ही मोठी बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, नमो शेतकरी योजनेचा ही सातवा हप्ता आज तुमच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. म्हणजेच की पोळ्यानिमित्त तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. बरेच तुम्ही न्यूज सुद्धा बघितल्या असेल की आज हप्ता जमा होणार, उद्या हप्ता जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, पोळ्यानिमित्त तुमच्या बँक अकाउंटवर आज पैसे जमा होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हे हप्ता आज येणार, उद्या येणार अशा बातम्या अनेक दिवसापासून सुरू होत्या, पण आता या सर्व बातम्यांना ब्रेक लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसान योजनेप्रमाणे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता म्हणून दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की आता नमो शेतकरी योजनेचा हे दोन हजार रुपये का आला नाही. आता यावर मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक बैठक घेऊन ही महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी का अपडेट दिलेली आहे महत्त्वपूर्ण शेतकरी मित्रांनो बघा, राज्याचे कृषीमंत्री आता माणिकराव कोकटे बघा या पदावरून नाहीत आहे, आता त्यावर पदावरून हटवण्यात आलेले आहे. त्यांची जागा आता नवीन कृषीमंत्री दत्तभाऊ भरणे यांना नियुक्त करण्यात आलेली आहे. बघा, मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे जर राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनांचे दोन हजार रुपये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनीही मुख्यमंत्र्यांना आज बघा आजच नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता सोडण्याचे सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांनी बघा आजच नमो शेतकरी योजनाचा हे हप्ता सोडण्यास सांगितलं आहे. म्हणजे की आजच तुमच्या बँक अकाउंटमध्ये की आज सात वाजेपासून तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर नमोचे पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या अर्थमंत्र्यांनी या संदर्भात ऑर्डर दिली आहे. बघा, पी एम किसानचा विसवा हप्ता म्हणून म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन हजार रुपये जमा झाला आहे. यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आता नमो शेतकरीचा हप्ता हे का आला नाही याबद्दल चर्चा सुरू होती. आता बघा, शेतकरी नाराज होते कारण त्यांना हे दोन्ही मिळून चार हजार रुपयाची अपेक्षा होती, पण आता आज या बारा जिल्ह्यामध्ये नमोचा हे हप्ता सोडल्या थोड्याच वेळात सुरू होणार आहे. बघा, थोड्याच वेळात हे नमोचा हप्ता हे सोडायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघा आधार कार्ड बँकला जोडले आहे का नाही हे नक्की तपासायचं आहे, कारण आज नमोचे जे काही दोन हजार रुपये जमा होतील आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यात हे येणार आहेत. बघा, पी एम किसानचे दोन हजार रुपये आले पण नमोचे आले का नाही यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्यांनी सांगितले आहे की आजचा नमो शेतकरी योजनेचा ही सातवा हप्ता सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. काळजीत होते कारण त्यांना रक्षाबंधनच्या आधीच एकूण चार हजार रुपये मिळल्या मिळण्याची अशी चर्चा सुरू होती. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याला काळजी करायची काहीच गरज नाही, कारण की शेतकरी मित्रांनो आता नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटत जमा होणार आहे. आता बघा, पण पी एम किसानचे दोन हजार रुपये अचानकच जमा झाले आणि नमोचे हे आलेच नव्हते, यामुळे नमोचे दोन हजार रुपये कधी येणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. आता या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. बघा, आणि अखेर नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता सोडण्यासाठी हे मुहूर्त लागलेला आहे. बघा, सरकारने चार हजार रुपये एकत्र का दिले नव्हते यांचे कारण सांगितले आहे. रक्षाबंधनला लाडक्या बहिणीच्या राज्य सरकारचे दीड हजार रुपये पाठवले, त्यामुळे राज्य सरकारने बघा राज्य सरकारपाशी ही निधी तात्पुरती संपलेली होती. बघा, सरकारची ना जी काय निधी होती ती संपली होती, त्यामुळे नमोचा ही हप्ता त्यांच्या बँक अकाउंट जमा झालेला नाही. बघा, आता राज्य सरकारने दुसरा एक योजना आता निधीत घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनाचा ही हप्ता आजच जमा करण्यात असल्याची मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, पैसे आज मिळणार की उद्या अशा बातम्या येत होत्या. आता मुख्यमंत्री कृषी मंत्र्यांना तात्कालीन शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनाचा ही हप्ता सोडण्याचा आदेश दिला आहे. बघा, त्यामुळे आज या बारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे दोन हजार रुपये जमा केले जातील. उरलेले जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा अशा टप्प्याटप्प्याने पैसे वाटले जातील. आता शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या बारा जिल्ह्यात हे पैसे जमा केले जाणार आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कान देऊन ऐकायचं आहे. मागील सहा हप्ते मिळाल्या आणि पी एम किसान योजनाचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता जमा होणार आहे. बघा, पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचं जास्त एस एम एस आलंय. आता त्याचप्रमाणे आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये बँक खात्यात आता आल्याचा एस एम एस तुम्हाला येईल. पण एक मोठी अडचण आहे, आता ते सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाहीत, फक्त याच बारा जिल्ह्यातील आणि याच विशिष्ट शेतकऱ्यांना हे हप्ता मिळणार आहे. ते बारा जिल्हे कोणते आहे आणि व ते कोणते शेतकरी आहेत त्यांना हे सातवा हप्ता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारने अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र ठरवण्यात आलेले आहे. आता पी एम किसानचा हप्ता ही सर्वांनाच मिळाला, पण आता नमोचा हप्ता ही सर्वांनाच मिळणार नाही, कारण राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याच्या अटी आणि पात्रता वेगळे आहेत. बघा, राज्य सरकारने छत्तीस जिल्ह्यामध्ये नमो शेतकरीचे पैसे वाटप करते, तर केंद्र सरकार देशभरातील पी एम किसानचे पैसे वाटप करते, त्यामुळे पी एम किसानचे हे नियम वेगळे आहेत आणि नमो शेतकरी योजनाचे हे नियम वेगळे आहेत. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता सरकारने हे जाहीर केलेले आहे की आता फक्त याच बँकेत, फक्त याच बारा बँकेत आणि या बारा जिल्ह्यामध्ये हे फक्त याच प्रकारे शेतकऱ्याला नमोचा हप्ता हे पैसे त्यांच्या मिळणार आहे. बघा, तर कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे, कोणत्या बँकेत येणार आहे, जिल्ह्याची यादी काय आहे हे आपण आता पाहूताच. बघा, तीन टप्प्यात हे पैसे वितरित होणार आहेत. ज्या शेतकऱ्याला फार्मर I D card काढलेलं आहे त्यांनाच नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकर मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, फार्मर I D card म्हणजे तुम्ही शेतकरी आहात याचे ओळखपत्र. ज्या शेतकऱ्याकडे हे कार्ड नाही त्यांना या योजनेचा हप्ता मिळणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर I D card काढली असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तुम्हालाही हे नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये मिळणार आहेत. आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहेत हे लक्ष देऊन ऐका. पुढील दोन मिनिटात एकूण बारा जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत हे पैसे येणार आहेत ते पाहून घेऊया. सर्वात महत्त्वाचा पॉईंट लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्कालीन नमो शेतकरी योजनेचे हप्ता मिळणार. कारण सरकार म्हणाले की ज्या शेतकऱ्याकडे हे रेश केसरी राशन कार्ड आहेत त्यांचे उत्पादन हे कमी म्हणजेच की टू पॉईंट फाईव्ह लाखपेक्षा कमी उत्पादन असलेल्या शेतकऱ्याला घरातील हे राशन कार्ड दिले जातात. त्यामुळे अशा शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पी एम किसान प्रमाणेच आता नमो शेतकरी योजनाचे सुद्धा दोन हजार रुपये तात्कालीन जमा करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. पण आता अजून कोणत्या शेतकऱ्याला आणि कोणत्या या बारा जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत यांची यादी मी तुम्हाला समोर सांगणारच आहो. शेतकरी मित्रांनो, आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांना आधार कार्ड बँकला लिंक केले आहे की नाही हे पाय पाहायचे आहे. बघा, अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहत आहे, पण आता असे चालणार नाही. तुमचे खातं State Bank of India, Bank of Maharashtra तसेच पोस्ट ऑफ इंडिया या कोणत्याही खाजगी बँकेत असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला आधार कार्ड नंबर बँकला लिंक जोडून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. जर तुम्ही या केलं नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनाचे हे पैसे मिळणार नाही, कारण सरकारने हे पैसे आधार कार्डच्या नंबरवर वितरित करते. जर तुम्ही आधार कार्ड हे नंबर बँकला जोडला नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे सरकारी त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आधार कार्ड बँकला जोडले नसेल आणि फार्मर I D काढली नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनाचे हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, याशिवाय तुम्ही राशन कार्डवर राशन कार्डची सुद्धा ई के वाय सी केली आहे का हे सुद्धा तपासणे हे सुद्धा तपास करणे सांग हे तू छान हे सुद्धा तपासणी सरकारने करायला सांगितले आहे. बघा, राशन कार्डची ई के वाय सी करा, पण अजूनही काही शेतकऱ्यांनी आधार कार्डला हे बँक खातं लिंक केले नाही किंवा राशन कार्डला ई के वाय सी केली नाही, अशा शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता सर्वात आधी कोणत्या बँकेत पैसे जमा होणार आहेत हे पाहूया. त्यानंतर जिल्ह्याची यादी पाहूया. सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. जर तुमचे खातं जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहे. यासोबतच bank of Maharashtra, bank of India, post bank, Canara bank, H D F C bank, I S C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक यासारख्या बँकेमध्ये सरकारी नेहमीप्रमाणे पैसे सर्वात आधी सोडले जातात. यावेळी शेतकरी मित्रांनो बघा, यावेळी सर्वात आधी याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत यांची यादी आपण समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण आता हे जिल्हे सुद्धा सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे. बघा, एक नंबरचा जिल्हा शेतकरी मित्रांनो नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मागच्या वेळी सर्वात आधी नमो शेतकरी योजनाचे सुद्धा पैसे आले होते आणि यावेळेस सर्वात लवकर हे पैसे मिळण्याची शक्यता आहे, कारण या जिल्ह्यात शेतकऱ्याहून आहेत. बघा, त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचे जर आधार कार्ड बँकला लिंक करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.